shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
प्रेक्षक हो नमस्कार, मी कोमल, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. तारकपूर बसस्थानकावरून पुढे प्रवासाला निघालेल्या महिलेच्या बॅगेतील तब्बल 2 लाख रुपये अज्ञात इसमानं लंपास केल्याची घटना उघडकीस आली आहे. गर्दीच्या गोंधळाचा फायदा घेत ही चोरी केल्याची फिर्याद तोफखाना पोलीस ठाण्यात दाखल झाली आहे. फिर्यादी शारदा दामू उबाळे यांनी दिलेल्या माहितीनुसार त्यांची मोहजदेवडे येथील शेती सन 2022 मध्ये अप्पा गोयकर या शेतकऱ्याला विकली होती. त्याबाबतचे पैसे वेळोवेळी घेतले जात होते. नगर मनमाड महामार्गावरील अपघातांची मालिका थांबण्याचं नाव घेत नसून बुधवारी दिनांक 10 सप्टेंबर रोजी सायंकाळच्या सुमारास नगर मनमाड महामार्गावरील वांबोरी फाटा इथं झालेल्या अपघातात सागर साहेबराव रंधवे या 29 वर्षीय तरुणाचा जागीच मृत्यू झालाय. याबाबत समजलेली माहिती अशी की सागर रणदिवे हा वरवंडी इथं आपल्या नातेवाईकांना भेटण्यासाठी आला होता. सायंकाळी 6 वाजेच्या दरम्यान सागर हा पुन्हा नगरच्या दिशेनं दुचाकीवरून घरी जात असताना त्याच्या दुचाकीला माल वाहतूक ट्रकनं जोराची धडक दिली आहे. या अपघातात वाहनाचं चाक थेट सागरच्या डोक्यावरून गेल्यानं तो जागीच ठार झालाय. अपघातानंतर वाहन चालक पसार झाला असून घटनास्थळाचं दृश्य अंगावर शहारं आणणारं होतं. गेल्या 10 दिवसात नगर मनमाड महामार्गावर हा चौथा बळी गेल्यानं हा रस्ता प्रत्यक्षात मृत्यूचा सापळा बनल्याची भावना नागरिकांतून व्यक्त होतीये. नगर शहरातील विनायक नगर परिसरात राहणाऱ्या बांधकाम व्यावसायिकाच्या घराच्या आवारात घुसून तिघांनी त्यास शिवीगाळ करत जीवे मारण्याची धमकी दिल्याची घटना 10 सप्टेंबर रोजी सकाळी 9:54 सुमारास घडली आहे. याबाबत आशिष नामदेव लोखंडे यांनी कोतवाली पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. फिर्यादी यांना त्यांच्या बंगल्या शेजारी राहणाऱ्या ढेल्या कदम्या चव्हाण, सिंधू पोपट चव्हाण याचा चुलता अशा तिघांनी शिवीगाळ करत तलवारीनं जीवे मारण्याची धमकी दिली असल्याचं फिर्यादीत म्हटलंय. नगरमध्ये होत असलेल्या राज्यस्तरीय युवा साहित्य आणि नाट्य संमेलनाच्या उद्घाटनपूर्वी निघालेल्या ग्रंथदिंडीत सारस्वत मंडळी पारंपरिक वेशभूषात भगवे फेटे बांधून सहभागी झाले होते. मराठीच्या जय जयकारात झालेला प्रेरक सोहळा सकाळी नगरकरांनी अनुभवला.
जवळपास 1 किलोमीटर लांब असलेली ही ग्रंथदिंडी सकाळी 9 वाजता छत्रपती चौथे शिवाजी महाराज यांच्या स्मारकापासून निघाली. दिंडीत अग्रभागी न्यू आर्ट्स महाविद्यालयाचे ढोल आणि लेझिम पथक, पारंपरिक मराठमोळ्या वेशभूषेत सहभागी झालेले विद्यार्थी अशा विविधतेनं नटलेली ग्रंथदिंडी दिमाखात निघून लक्षवेधी ठरली. यामध्ये अनेक साहित्यिक कवींसोबत साहित्यप्रेमींची उपस्थिती होती. नगर शहरात आस्थापनांच्या जाहिरातींसाठी तसंच सण उत्सवाच्या शुभेच्छा देण्यासाठी मोठ्या प्रमाणात फलक लावले जात आहेत. महानगरपालिकेनं याची गंभीर दखल घेतली असून शहरात अनधिकृतपणे महानगरपालिकेची कोणतीही परवानगी न घेता लावलेल्या फलकांवर कारवाई सुरू करण्यात आली आहे. महानगरपालिकेनं फ्लेक्स मुक्त अहिल्यानगर अभियान हाती घेतलं असून यापुढे फलक लावणाऱ्या आस्थापना व्यक्तींवर गुन्हे दाखल करण्यात येतील असा इशारा आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी दिलाय. या बातमीसोबत शहराची खबरबातमध्ये आपण इथेच थांबूयात. मात्र तुम्ही पाहत रहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.